नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती एक मैत्रीण म्हणून आजपर्यंत मी तुम्हाला हाच सल्ला दिलेला आहे की कोणतीही स्त्री असेल तिने आर्थिकदृष्ट्या स्वावल स्वावलंबी व्हायलाच पाहिजे. भलेही जर तिला बाहेर जाऊन जॉब नसेल करता येत तरी ॲटलिस्ट घरात राहून तरी तिने काहीतरी करायलाच पाहिजे. आणि यासाठी मी तुमच्यासोबत तीन व्हिडिओसुद्धा शेअर केलेले आहे ज्याच्यामध्ये मी वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन्स दिलेले आहेत. आपल्या व्हिडिओखाली येणाऱ्या कमेंटवरून मला एका गोष्टीची जाणीव झाली की काही काही वेळेस काय असतं ना की काहींच्या घराचं वातावरणच असं असतं की काहींच्या घरामध्ये अशी काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात ज्याच्यामध्ये ते वर्क फ्रॉम होमसुद्धा नाही करू शकत आणि त्यांचं जे काम आहे म्हणजे त्यांच्यावरती गृहिणी म्हणून किंवा Housewife म्हणूनच टॅग लावला जातो आणि आता ते अजून जास्त म्हणजे चांगलं वाटावं म्हणून होममेकर ही पदवी दिली जाते. तर कधी कधी काय होतं ना की भले आपल्याला कितीही चांगले चांगले टॅग्स दिले, होममेकर म्हणू दे किंवा काहीही म्हणू दे, पण तरी एक मनामध्ये काही स्त्रियांच्या न्यूनगंड असतोच की अरे मी फक्त गृहिणी आहे आणि मी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी नाही आहे, पैशासाठी मला इतरांवरती अवलंबून राहावं लागतं आणि खूप साऱ्या गोष्टींची घालमेल त्यांच्या मनामध्ये चालू असते आणि खूप साऱ्या गोष्टींमधून जात असतात. कधी कधी ते काही गोष्टी शेअरसुद्धा करत नाही आणि त्याच्यामुळे डिप्रेशन वगैरे सुद्धा येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर समजा तुम्ही गृहिणी असाल आणि तुमच्यासुद्धा मनामध्ये जर हे न्यूनगंड असतील तर हे तुम्ही काढायलाच पाहिजे. एखाद्या स्त्रीचं खूप छान असं क्वालिफिकेशन झालेलं आहे आणि ते तिच्या प्रोफेशनल लाईफमध्ये खूप चांगल्या गोष्टी अचीव्ह करू शकते किंवा तिची जी लाईफ आहे ती खूप जास्त चांगलं बनवण्याचा प्रयत्न करू शकते, पण तिने गृहिणी बनण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो फक्त आणि फक्त तिच्या मुलांमुळे किंवा घरातल्या इतर गोष्टींमुळे जच तिने घेतलेला असेल. तर माझा सांगण्याचा अर्थ हाच आहे की कोणतीही स्त्री जेव्हा एखादा निर्णय घेते ना तेव्हा तो जो फक्त निर्णय असतो ना तो तिने तिच्यापुरता विचार करून नसतो घेतलेला, त्याच्यामध्ये इतर गोष्टींचा सुद्धा खूप जास्त इम्पॅक्ट असतो. आणि त्याच्यामध्ये काय होतं ना की जेव्हा एखाद्या घरामध्ये जर दोन सुना असतील त्याच्यामध्ये एक जी सून आहे ती कमवते असेल आणि एक जी असेल ती Housewife असेल तर ऑब्व्हियसली सगळ्यात जास्त जी दर्जा आहे ना तो जी कमवते ना तिला दिला जातो. लोक हाच विचार करतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीची तुलना एक तर छोट्या मुलांमध्ये मार्कांना घेऊन तुलना केली जाते आणि जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा आपण किती पैसे कमवतो त्यांना घेऊन तुलना केली जाते आणि ही खूप गोष्ट दुर्दैवी आहे, पण यामध्ये आपण काहीच नाही करू शकत. लोकांची तोंड आपण बंद नाही करू शकत, पण ते जे काही बोलतात त्या गोष्टीचा आपल्यावरती परिणाम न होता आपण स्वतःला त्रास नाही करून घेणार याची दक्षता मात्र आपण घेतलीच पाहिजे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत तेच मी आजच्या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे जे काही दृष्टिकोन आहेत ते कमेंट बॉक्सद्वारे व्यक्त करा, ज्याचा फायदा मला आणि आपल्या इतर मैत्रिणींना सुद्धा होईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की जरी तुम्ही फुल टाईम होममेकर आहात तरीसुद्धा घरातल्या कामांमध्ये इतर लोकांनासुद्धा इन्व्हॉल्व करा, जसे की तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना. खूप जास्त जर मोठी कामं त्यांच्याने होत नसेल तर ॲटलिस्ट छोटी छोटी कामं तरी त्यांना तुम्ही द्या, जेणेकरून त्यांना त्या गोष्टीची जाणीव होईल की एखादं काम करण्यासाठी घरातलं कितीही छोटंसं काम असू दे, भले ते साफसफाईचं असू दे, झाडू मारण्याचं असू दे किंवा स्वयंपाकाचं असू दे, ते करण्यासाठी सुद्धा एफर्ट्स घ्यावे लागतात आणि ते सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहे.
सुट्टीच्या दिवशी त्यांनासुद्धा थोडी थोडी कामं तुम्ही डेझिग्नेट करा की बाहेर जेव्हा आपण बाहेर जाऊन जॉब करतो त्याच्यासोबतच आपल्या घराची काळजी घेणं ही सुद्धा प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी मान्य करते त्यामध्ये तुमचा वाटा जो आहे तो सगळ्यात जास्त आहे, पण थोडाफार जो शेअर आहे तो त्यांनासुद्धा उचलायला पाहिजे. तर तुम्ही सुद्धा त्यांना कामाची जी आहे ती वाटणी करून द्या. मुलांना वीकेंडमध्ये थोडीशी साफसफाई करायला सांगा ते किंवा त्यांचं जे स्वतःचं कपाट जे आहे ते तुम्ही त्यांना आवरायला सांगा. घरातले जे इतर मेंबर्स आहेत त्यांना स्वतःची ॲटलिस्ट जी त्यांची जी काही पर्सनल कामं आहेत ती त्यांना करायला सांगा. मी भरपूर घरांमध्ये असं पाहिलेलं आहे की लिटरली म्हणजे जेवणाचा जो ताट आहे ती घरातली जी सून असेल किंवा कोणी असेल ती उचलून ठेवते किंवा तो ताट त्यांना आणून देते. तर ते सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही आहे. तुम्ही स्वतः स्वतःसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही जर कपडे त्यांचे फोल्ड करून दिलेले असेल तर ॲटलिस्ट ते कपाटामध्ये अरेंज करण्याची किंवा त्यांच्या कपाटाची काळजी त्यांनी घेण्याची गरज आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही करायची गरज नाही आहे. तुम्ही सुद्धा एक दिवस सुट्टी घ्या, तुम्ही सुद्धा त्यांना जाणीव करून द्या की मला सुद्धा सुट्टीची गरज आहे आणि बघा त्यांच्याने हँडल होते का नाही. जेव्हा ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये अशी सिच्युएशन आहे ना की तुम्हाला खूप कमी लेखलं जातं की तुमच्या तुमच्या कामाची म्हणजे दखल नाही घेतली जात, अशा वेळेस एक दोन दिवस फक्त सुट्टीवरती जा, छानपैकी सुट्टी एन्जॉय करा आणि नंतर तेव्हा त्यांना रिअलाईज होईल की अरे घरातली जी गृहिणी आहे ती किती इम्पॉर्टंट असते. दुसरा मुद्दा म्हणजे की भलेही तुम्ही गृहिणी असाल तरी तुमच्या कामाचं जे आहे ते प्रॉपर टाईमटेबल बनवा किंवा प्रॉपर टाईम मॅनेजमेंट करा. मी खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहे ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की जरी आपण गृहिणी असलो तरी आपल्या कामाचं नियोजन करणं आपल्याला गरजेचंच आहे. याने काय होतं, जर समजा आपण आपल्या कामाचं नियोजन व्यवस्थित केलं नाही, कोणत्याही कामासाठी आपण जर वेळ डेडिकेट केला नाही तर दिवसभर आपण कामच करत राहतो आणि दिवस संपल्यानंतर आपल्याला तेच रिअलाईज होते की अरे आज प्रोडक्टिव्ह असं काहीच केलं नाही, संपूर्ण दिवस जो आहे तो कामामध्येच गेलेला आहे, स्वतःसाठी वेळच मिळालेला नाही आहे. मग ज्यावेळेस आपण प्रॉपर टाईम मॅनेजमेंटने कामं करतो त्यावेळेस आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढू शकतो आणि आपल्याला आपला जो दिवस आहे तो प्रोडक्टिव्ह वाटतो. अशा प्रकारचं जेव्हा टाईमटेबल तुम्ही बनवाल ना त्यावेळेस काय होईल की तुम्हाला फ्री टाईम मिळेल आणि या फ्री टाईममध्ये ना तुम्ही नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि कोणतीही शिकलेली जी कला आहे ना ती कधीच फुकट जात नाही, त्याचा कुठे ना कुठे आपल्याला फायदा नक्कीच होतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्या रिस्पॉन्सिबिलिटीमुळे तुम्ही एक होममेकर म्हणून राहण्याचा निर्णय घेतलेला आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी लाईफ टाईम तुमच्यासोबत नाही राहणार आहे. जसं की आता समजा तुमची मुलं लहान आहेत आणि म्हणून तुम्ही ठरवलेलं आहे की तुम्ही एक फुल टाईम होममेकरच राहाल, बाहेर जाऊन मी जॉब करणं मला शक्य नाही आहे, तर तुमची मुलं मोठी होतील आणि तेव्हा तुम्हाला ती संधी मिळेल तुमचं करिअर घडवण्याची. मी मान्य करते की तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं आहे किंवा जो काही तुमचा फील्ड आहे मे बी त्यामध्ये त्यावेळेस ऑपॉर्च्युनिटीज नसतील, पण तुम्ही ज्या काही या कला शिकलेल्या आहेत ना जेव्हा तुम्हाला फ्री टाईम मिळत होता त्यातूनच नक्की तुम्ही काहीतरी पर्याय निवडू शकता. आपण यूट्यूबवरती शॉर्ट्समध्ये वगैरे असे भरपूर सारे म्हणजे महिला आहेत की ज्यांचं शिक्षण वेगळ्या क्षेत्रामध्ये होतं पण त्यांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये छान एकदम करिअर घडवलेलं आहे. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना ते खरं म्हणजे ना पूर्णपणे आपल्या माइंडसेटवरती डिपेंड करतात. जर आपण ठरवलेलं आहे की जर आपण फुल टाईम होममेकर बनायचं आहे, मग ते भले तुमची स्वतःची इच्छा असेल किंवा घरातल्यांची इच्छा असेल, तर तुम्हाला माहिती आहे की मी जर समजा काय बोलायला गेली किंवा मी जर स्वतःची मनमानी करायला गेली तर माझ्या घरातलं वातावरण बिघडू शकते.
तर तुम्ही त्याच्यातून वेगळा काय मार्ग काढता येईल का तुमचं माइ तुमच्या मनाला सांभाळण्यासाठी किंवा तुमचं मन जे आहे ते डायव्हर्ट करण्यासाठी, तर त्याचा विचार करा त्या गोष्टींमध्ये कुढत राहण्यापेक्षा. कारण आपल्या समाजामध्ये ना कोणतीही स्त्री असेल, भले ती गृहिणी असेल किंवा ती जॉब करणारी असेल, नावं दोघींनाही ठेवली जातात. जर ती गृहिणी असेल तर तिला नावं ठेवली जातात की अरे एवढं शिक्षण घेऊन सुद्धा काहीच फायदा नाही, फक्त चूल आणि मूल सांभाळते. किंवा जर ते जॉब करणारे असेल तर काय म्हटलं जातं की अरे हिचं संसारावर लक्षच नाही आहे, हिचं मुलांवरती लक्ष नाही आहे, हिला फक्त पैसे कमवायचे आहेत. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की कोणतीही सिच्युएशन असेल लोकं ती बोलणारच. एखादी वर्किंग लेडी आहे ना, ती जेव्हा बाहेर जाऊन जॉब करते ना तेव्हा तिच्या मनामध्ये सुद्धा हाच विचार येतो की एखाद्या गृहिणीला बघून की हिला किती छान आहे ना की हिची जेव्हा घरातली कामं होतात तेव्हा ही छानपणे बसू शकते किंवा हिला ज्या गोष्टी आवडतात त्या ती करू शकते. तुम्ही जर मुलांमुळे घरी राहण्याचा निर्णय घेतला असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या आयुष्याचा खूप सुंदर असा फेज तुम्ही फेजमधून तुम्ही जात आहेत आणि तो ना तो एन्जॉय करा. या गोष्टीला कोसत नका बसू की मी माझं करिअर नाही करत आहे माझ्या मुलांमुळे. मुलांना तर अजिबात ब्लेम करू नका. तुम्ही तो ते मुमेंट एन्जॉय करा, कारण मुलांचा जो प्रत्येक माइलस्टोन आहे ना तो जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळाला ना तर त्याच्यापेक्षा जी आनंदाची प्रचिती आहे ना ती कुठेच नसते. आणि खूप वेळा काय होतं ना की ज्या वर्किंग लेडीज असतात ना ते सगळ्या गोष्टी त्या मिस करतात आणि त्या गोष्टीचं दुःखसुद्धा त्यांना ते खलत राहतं की अरे माझ्या बाळा बाळाने आज पहिला शब्द बोलला पण मी ते ऐकायला नव्हती. तर या गोष्टीला नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वर्किंग लेडीला जेव्हा बघताय, ॲडमायर करता की अरे किती छान रेडी होऊन ऑफिसला जाते, हिचं स्वतःचं काहीतरी अस्तित्व आहे, तर तीसुद्धा इतर कोणत्या तरी दुःखांमधून ती जात असते. तिच्यासुद्धा घरामध्ये किंवा फॅमिलीमध्ये खूप सारे इश्यूज असतात. कधी कधी काय होतं की आपल्या कामामुळे आपण घरामध्ये लक्ष नाही देऊ शकत, त्याच्यामुळे आपल्या मॅरिटल रिलेशन्समध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतात, घरातलं वातावरणसुद्धा खराब होतं. त्याच्यामुळे मनातून हा विचार काढा की मी गृहिणी आहे आणि माझं आयुष्य असंच म्हणजे युजलेस आहे कम्पेअर टू एक वर्किंग जॉबला जाणारी जी महिला आहे तिच्या आयुष्यापेक्षा. दोघांच्याही लाईफमध्ये इक्वल प्रॉब्लेम असतात, फक्त एवढंच आहे की त्याची जी आपण काय म्हणतो त्याचा जो त्याचं जे स्वरूप आहे ना ते फक्त वेगवेगळं असतं. त्यामुळे मनात ना असं कधीच कोणत्या गोष्टीचं असं दुःख ठेवू नका आणि स्वतःची जी लाईफ आहे ती दुसऱ्यांच्यासोबत कम्पेअर करू नका. मी माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये पा सांगितलेलं आहे. स्पेशली सोशल मीडिया हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे आणि दुसऱ्यांना पाहून आपण कुठे ना कुठे इन्फ्लुएन्स होतो आणि तो जो इन्फ्लुएन्स असतो तो कधी कधी इतका घातक असतो ना की म्हणजे एखाद्याचं आयुष्य जे आहे ना ते नरकसुद्धा ते बनवतं. तर जेव्हा तुम्ही कोणाला असं फॉलो करता सोशल मीडियावरती किंवा कोणाला जेव्हा तुम्ही बघता की कोणाची लाईफ किती स्मूथ चाललेली आहे, तर सोशल मीडिया ही फक्त रील लाईफ आहे, ती रिअल लाईफ नाही आहे. आणि या गोष्टीची जाणीव आहे ना ती स्वतःला करून घ्या. एक एंटरटेनमेंट म्हणून जर तुम्ही सोशल मीडिया फॉलो करत असेल किंवा एक इन्फॉर्मेशन म्हणून तर चांगली गोष्ट आहे, पण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टीने माझ्या आयुष्यावरती निगेटिव्ह परिणाम होतोय तर ते ता ताबडतोब सोडून द्या. कारण तेच आहे की दुसऱ्यांच्या सोबत आपण आपलं आयुष्य कम्पेअर करू नाही शकत. प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगळं आणि प्रत्येकाची जी लाईफ आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे कम्पॅरिझन अजिबात करू नका. I hope तुम्ही जर एक होममेकर असाल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्याही मनामध्ये जर कोणत्या गोष्टीबद्दल असे न्यूनगंड आधी होते का किंवा तुम्ही त्याच्यातून कसं ओव्हरकम केलेलं आहे ते आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की व्यक्त करा, जे वाचून मलासुद्धा त्याचा खूप फायदा होईल आणि खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. मी कमेंटला जरी रिप्लाय नसेल करत तरी तुमच्या प्रत्येक कमेंटला मी वाचते आणि त्याच्याने मला खूप फायदा होतो. तर असाच फायदा आपल्या इतर मैत्रिणींनासुद्धा होऊ द्या. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि माझे जे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ते तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.